अरे, आलात तुम्ही, जय श्रीराम. कोणत्याही कामाची सुरुवात गोड नाव घेऊन होते, म्हणून आपण आज आले आहोत श्रीराम नगरमध्ये इथल्या मंडळाला भेट द्यायला. अरे, एक विचारायचं तर राहिलं, आमचे ब्लॉग बघताय ना? हा, बघायचेच.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंब्याचे गोंधळी, आम्ही अंब्याचे.
नमस्कार, माझे नाव विदिता तेजस्वी सिद्धार्थ तारक. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या मंडळाबद्दल काय सांगाल?
नमस्कार. श्रीराम नवरात्रोत्सव मंडळ हे गेले 35 वर्ष श्रीरामनगर मायणी रोड या भागामध्ये कार्यरत आहे. सदर मंडळामार्फत महिलांच्या सशक्तीकरण सबलीकरणासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. दरवर्षी <clears throat> मंडळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती बसवल्या जातात, जेणेकरून लोकांना देवीबद्दल माहिती व्हावी आणि महिलांकरता वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर लोक आणून आम्ही गेस्ट लेक्चर ठेवतो, ज्यामध्ये औद्योगिक प्रशिक्षण असेल, कायद्याचं ज्ञान असेल, महिलांच्या सुरक्षेकरता काय करायला पाहिजे याकरता जे मार्गदर्शन व ट्रेनिंग आहे ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. त्यासोबतच मंडळामध्ये लहान मुलांकरता वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा भरवतोय, जसं की निबंध स्पर्धा, सुंदर हस्ताक्षर स्पर्धा, डान्स स्पर्धा. हे सर्व उपक्रम आम्ही समाजोपयोगी उपक्रम गेली 35 वर्ष करत आलेलो आहोत आणि पुढे सुद्धा नियमितपणे करत राहू.
नमस्कार, तुमच्या या मंडळात लोकांसाठी अजून काय नवीन करण्याची इच्छा आहे?
ओके, नमस्ते. सर्वप्रथम तुमचे आभार मानतो आमच्या मंडळाच्या वतीने की हा उपक्रम तुम्ही चांगल्या पद्धतीने आमच्या मंडळाचं प्रेझेंटेशन तुम्ही करता, त्याबद्दल तुमचं आमच्या मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत करीत आहोत. आमच्या मंडळाचा नवीन उपक्रम म्हटलं तर आम्हाला लोकांसाठी आरोग्याचं शिबिर आम्हाला महत्त्वाचं घ्यायचं आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्नशील कायमस्वरूपी राहणार आहे त्या गोष्टीसाठी.
धन्यवाद.
Okay, thank you.
नमस्कार, अशी कोणती activity आहे जी तुमच्या मंडळाने केली असेल नवीन अशी?
आमच्या मंडळाचे असे प्रयत्न आहेत नवीन उपक्रमासाठी की जे गरीब लोक आहेत, गरीब विद्यार्थी आहेत, त्यांना दत्तक घेण्याची आणि त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी सांभाळण्याचा आमचा उपक्रम चालू करण्याचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
नमस्कार, या मंडळाचं काय वेगळंपण आहे?
या मंडळाचं वेगळं म्हणजे हे मंडळ हे तालुक्यातील सगळ्यात पहिलं मंडळ, ज्या मंडळानं 1993 साली याची स्थापना झाली. त्या स्थापनेनंतर बऱ्याच गोष्टी अशा होत्या, या बऱ्याच गोष्टी अशा होत्या की त्या गोष्टी कधी घडल्या नव्हत्या. आजपर्यंत आम्ही या मंडळाचा वारसा हा सांस्कारिक पद्धतीने जपलेला आहे. आजपर्यंत कुठल्याही पद्धतीचं गैरवर्तन किंवा कुठल्याही गोष्टी या मंडळात कधीही झालेल्या नाहीये. आणि या करत असताना या नवीन जनरेशनला काही संस्कार देण्यासाठी हे मंडळ आम्ही चालू ठेवलेलं आहे.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी गळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा.